नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, लताबाई आपली आई आहे हे कळताच जानकी लताबाईला घट्ट अशी मिठी मारते. तेव्हा लताबाई सुद्धा जानकीला अगदी माझी बबडी म्हणून घट्ट अशी मिठी मारते आणि दोघीही खूप रडत असतात. तेव्हा मात्र आता लताबाईच्या हातामध्ये एक प्रसाद असतो. आता या शिऱ्यामध्ये या ऐश्वर्याने काहीतरी मिक्स केलेलं असतं. लताबाई आता आपल्या हाताने तो शिरा मात्र जानकीला भरवते. तर ऐश्वर्या तिकडून ते सगळं काही बघत म्हणते की जानकी, आता तू हा शिरा खाल्ला तर तू निवांत झोपशील आणि अशीच तू झोपेत राहशील तोपर्यंत मी लताबाईचं काय करायचंय ना ते करेल, असं म्हणत जानकी आता तिथे झोपी जाते. ऐश्वर्याने मात्र त्या शिऱ्यामध्ये गुंगीचं औषध टाकलेलं असतं. तेव्हा लताबाईला ऐश्वर्या घेऊन जाते. त्यानंतर थोड्या वेळाने जानकीला जाग येते. तेव्हा जानकी इकडे तिकडे लताबाईला शोधत असते, आई आई असा आवाज देत असते. जेव्हा ती जानकी धावतच घरी येते तेव्हा ती ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा लगेच दाराशीच तिथे पोलीस आलेले असतात. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतात की जानकी रणदिवे, लताबाईच्या खुनाच्या आरोपाखाली म्हणजे तुम्ही जो काही लताबाईंचा खून केलेला आहे त्या आरोपाखाली आम्ही तुम्हाला अटक करत आहोत. तेव्हा मात्र जानकीला धक्का बसतो आणि जानकी म्हणते की काय खून, माझ्या आईचा खून. तेव्हा जानकीला पोलीस बेड्या हातामध्ये घालतात आणि तिथून घेऊन जात असतात. तेव्हा ऋषिकेश जानकीच्या मागेच असतो. तेव्हा ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, हे बघ जानकी, पोलिसांकडे साक्षीदार असेल पण तू निर्दोष आहे यावर माझा पूर्ण विश्वास आहे. जानकीला पोलीस स्टेशनला गाडीतून बेड्या घालून घेऊन जात असतात. तर ऋषिकेश काही तिची साथ सोडत नाही, तो खंबीरपणे जानकीला आता या सगळ्यातून वाचवणार असतो. ऐश्वर्याला मात्र जानकीला आता अटक झाली त्यामुळे खूप आनंद होत असतो. आता ऋषिकेश जानकीला यातून कसं बाहेर काढणार हे बघण्यासारखं असेल. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.